D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शिवसेना विरार शहर शाखा ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हीच बाळासाहेबांची शिकवण. विरार पूर्व जीवदानी रोड येथील रहिवासी व महावितरणचे कर्मचारी श्री नंदेश बबन चिले यांच्या पत्नीला प्रसूतीपूर्वीच्या वेदना अचानक सुरू झाल्याने त्यांना प्रसूती नेण्यासाठी तयारी सुरू करण्यात आली. पण बाहेर जोरदार पाऊस व विरार शहरातील मुख्य रस्त्यांवर पाणी भरलेले असल्याने त्यांना कोणतेही वाहनाचे साधन उपलब्ध होत नव्हते. प्रशासनाकडून अतिवृष्टी जाहीर केली गेल्याने विरार शहरात काही मदत लागली तर संपर्क साधावे असे आवाहनासाठी शिवसेना विरार शहर शाखेकडून बनवण्यात आलेला मेसेज त्यांना मिळाला. श्री चिले हे विरार पश्चिम येथील महावितरण सेवेत असल्याने त्यांनी उपशहर प्रमुख राहुल फडतरे यांना संपर्क साधला व शिवसेनेचे विरारचे शहर प्रमुख उदय जाधव यांना संपर्क करून मदत करण्याची विनंती केली. उदय जाधव यांनी क्षणाचाही विलंब न करता अतिवृष्टीसाठी विरार शहरात शिवसेनेकडून तयार ठेवण्यात आलेली रुग्णवाहिकेला संपर्क केला, पण सगळीकडे पाणी भरलेले असल्याने त्या ठिकाणी रुग्णवाहिका पोहोचू शकत नव्हती. शहर प्रमुख उदय जाधव यांनी स्थानिक विभाग प्रमुख अजय पिंपळे तसेच उपशाखा प्रमुख भावेश बाई यांच्यासह त्या महिलेला स्वतःच्या गाडीत बसून रस्त्यावर पूर्णपणे भरलेल्या पाण्यातून वाट काढत स्वतःची गाडी चालवून विरार पश्चिम येथील सार्थक हॉस्पिटलमध्ये प्रसूतीसाठी घेऊन गेले व ॲडमिट केले. त्याबद्दल त्यांचे पती नंदेश चिले व महावितरणचे अधिकारी यांनी शहर प्रमुख उदय जाधव व विरार शिवसेनेचे आभार मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, मुंबई.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.